पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारताने राबवलेलं ऑपरेशन सिंदूर याची सध्या फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात चर्चा सुरू आहे. भारतासह विविध देशातील राष्ट्रप्रमुख यावर प्रतिक्रिया देतात आणि या युद्धाबद्दल आपापली भूमिका व्यक्त करतात. त्यात सध्या सीमेवर एवढी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे की भारत आणि पाकिस्तान दरम्यान सततच्या चकमकी, गोळीबार आणि ड्रोन हल्ले सुरू आहेत. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे या सगळ्यामुळे आता दोन्ही देशांमध्ये जीवितहानी होतीये. त्यामुळे सध्या संपूर्ण देशाचं भारत पाकिस्तान सीमेकडे लक्ष लागलंय. पण एकीकडे भारताच्या सीमेवर ही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असताना दुसरीकडे भारतात मात्र या ऑपरेशन सिंदूरवर चित्रपट काढण्यासंबंधी चर्चा सुरू झाली आहे. आणि या ऑपरेशन सिंदूरची स्टोरी मांडण्यासाठी सिनेसृष्टीतील लोक पुढे सरसावू लागलेत आणि यावरूनच भारतात युद्धजन्य परिस्थिती असताना चित्रपट या घटनेवर सिनेमा काढू पाहणाऱ्या दिग्दर्शकावर आणि निर्मात्यांवर नेटकऱ्यांनी आगपाखड करायला सुरुवात केली आहे. आणि याच गोष्टीमुळे सध्या सोशल मीडियावर नव्या वादाला तोंड फुटलंय. तर या ऑपरेशन सिंदूरवर आधारित असणाऱ्या त्या सिनेमाबद्दल नेमका कशामुळे वाद निर्माण झालाय आणि त्यावर निर्माते आणि दिग्दर्शकांनी काय भूमिका घेतली आहे सगळं समजून घेऊयात बखर लाईव्हच्या या विशेष व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर त्याचं झालं असं की सिने दिग्दर्शक उत्तम माहेश्वरी यांनी 9 मे रोजी आपल्या सोशल मीडियावर ऑपरेशन सिंदूरवर चित्रपट काढणार असल्याची अधिकृत घोषणा केली आणि ही घोषणा करत असताना त्यांनी या सिनेमाचं पोस्टर देखील पोस्ट केलं. तसंच निक्की विकी भगनानी फिल्म्स आणि the content engineer या निर्मात्यांच्या सहाय्याने या चित्रपटाची निर्मिती करण्यात येणार असल्याचं यावेळी उत्तम माहेश्वरी यांनी सांगितलं. पण दिग्दर्शक उत्तम माहेश्वरी यांनी जशी या सिनेमाची घोषणा केली तसं त्यांच्या पोस्टरवर कमेंट्सचा पाऊस पाडत नेटकरी संतापले आणि देशात युद्ध सुरू असताना उत्तम माहेश्वरी यांनी केलेल्या चित्रपटाच्या घोषणेवरून सोशल मीडियावर तीव्र स्वरूपात टीका व्हायला लागली. दिग्दर्शक आपल्या देशाची थट्टा करत आहेत, बॉलिवूडकडून युद्धाच्या काळात देखील पैसे छापण्याचा धंदा सुरू झालाय, हे लोक देशातील चिंताजनक परिस्थितीच्या स्वतःच्या स्वार्थासाठी फायदा करून घेतायत अशा आशयाच्या कमेंट्स करून नेटकऱ्यांनी उत्तम माहेश्वरी यांच्या पोस्टवर संताप व्यक्त केला. आणि नेटकऱ्यांचा हा संताप एवढा वाढला की चक्क दिग्दर्शक उत्तम माहेश्वरी यांनी एक भली मोठी पोस्ट लिहित चित्रपटाच्या घोषणेसाठी देशवासियांची माफी मागावी लागली. यावेळी उत्तम माहेश्वरी म्हणाले की अलीकडेच आमच्या भारतीय सशस्त्र दलांच्या वरितापूर्ण प्रयत्नांपासून प्रेरित होऊन ऑपरेशन सिंदूरवर आधारित चित्रपटाची घोषणा केल्याबद्दल मी मनापासून माफी मागतो. माझा कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू कधीच नव्हता, तर एक चित्रपट निर्माता म्हणून मी आमच्या जवानांच्या आणि नेतृत्वाच्या शौर्य, बलिदान आणि सामर्थ्याने भारावून गेलो होतो. मला फक्त ही शक्तिशाली कहाणी प्रकाशात आणायची होती. हा चित्रपट केवळ प्रसिद्धीसाठी नाही तर आमच्या राष्ट्राबद्दलच्या गहन आदर आणि प्रेमातून निर्माण झाला होता.
तरीही मला समजते की ही वेळ संवेदनशीलतेमुळे आणि लोकांना अस्वस्थता किंवा वेदना झाली असेल, यामुळे मला मनापासून खेद वाटतो. तसंच आमचं प्रेम आणि प्रार्थना नेहमी शहीदांच्या कुटुंबियांसोबत आणि शूर योद्धांसोबत राहील, जे आम्हाला नवीन सकाळ देण्यासाठी सीमेवर रात्रंदिवस लढत आहेत. त्यामुळे आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून ज्यांना माहीत नाही त्यांना या ऑपरेशनची माहिती सांगू, असंही ते म्हणालेत. शिवाय या सिनेमाची घोषणा करताना त्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे देखील आभार मानलेत आणि ही माफी मागून त्यांनी लगेचच या सिनेमाच्या कामाला सुरुवात केली आणि ऑपरेशन सिंदूर या चित्रपटाच्या नावाची त्यांच्या नावावर कायदेशीररित्या नोंद झाली असल्याचीही माहिती दिली. एवढंच नाही तर आता या सिनेमाची कास्टिंग प्रोसेस देखील सुरू झाली आहे आणि या सिनेमासाठी सध्या सुमारे 50 कोटी रुपयांचं बजेट लागणार असल्याचंही या सिनेमाच्या निर्मात्यांनी सांगितले. त्यात महत्त्वाची बाब म्हणजे हा सिनेमा संपूर्ण जगाला कळावा यासाठी हा फक्त हिंदी भाषेपुरताच मर्यादित न ठेवता इंग्रजी भाषेत देखील प्रदर्शित केला जाणार आहे अशी माहिती मिळतीये. तसंच या सिनेमातील कथानक प्रभावीपणे मांडता यावं यासाठी सैन्य दलातील अधिकारी, संरक्षण मंत्रालय आणि प्रधानमंत्री कार्यालयाकडून सर्वतोपरी मार्गदर्शन घेण्यात येणार आहे. शिवाय हा ऑपरेशन सिंदूर सिनेमा रिलीज झाल्यानंतर त्याची जेवढी कमाई होईल त्यातील 50% रक्कम भारतीय सैन्याला आणि पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना देण्यात येणार असल्याचंही सिनेमाच्या निर्मात्यांनी जाहीर केले. त्यामुळे सध्या सीमेवर सुरू असलेला ऑपरेशन सिंदूर बरोबरच त्यावर बनवण्यात येणाऱ्या सिनेमाची देखील जोरदार चर्चा होतीये. त्यामुळे या सिनेमाचे निर्माते आणि दिग्दर्शकांनी जरी सध्या नेटकऱ्यांची माफी मागितली असली तरी त्यांच्या या घोषणेवर आणि सिनेमाची घोषणा करण्याची त्यांनी जी घाई केली त्या घटनेवर अजूनही नाराजी व्यक्त केली जाते. तसंच यातून त्यांच्या हेतूवर देखील शंका उपस्थित केल्या जातात. पण मंडळी, ऑपरेशन सिंदूरच्या निर्माते आणि दिग्दर्शकाच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी भारत देश युद्धजन्य परिस्थितीत असताना अशा प्रकारे सिनेमाची घोषणा करणं तुम्हाला पटतंय का? याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.